नमस्कार मित्रांनो, A&V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता पहिलीच्या जुन्या Marathi Balbharti पुस्तकातील फुलपाखरू ही कविता ऐकवणार आहे. फुलपाखरू छान किती दिसते फुलपाखरू, या वेलीवर फुलांबरोबर गोड किती हसते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. पंख चिमुकळे निळे जांभळे हलवूनी झुलते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. डोळे बारीक करीती लुकलुक गोलमणी जणू ते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. मी धरू जाता येईना हाता दूरच ते उडते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. तर मित्रांनो, ही होती इयत्ता पहिलीच्या जुन्या Marathi Balbharti पुस्तकातील कविता. अशाच कविता आणि धडे ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.